Ratnagiri त शेकडो गुंतवणूकदारांना गंडा, फसवणुकीची रक्कम शंभर कोटींच्या घरात जाण्याची शक्यता. नेमकं काय आहे प्रकरण? व्यावसायिक संधीबरोबरच गुंतवलेल्या रकमेवर चांगला परतावा देऊ असे खोटे आश्वासन देऊन आरजू टेक्सोल या कंपनीने अनेक नागरिकांना फसवल्याची माहिती पुढे आली आहे. तब्बल अठरा लाख रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार राजेश प्रभाकर पत्याने या गुंतवणूकदाराने दाखल केल्यामुळे या कंपनीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणासंबंधी पुढील चौकशी सुरू असून चार संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता पाहूया हा प्रकार नेमका सुरू कधीपासून झाला. जून दोन हजार एकवीस मध्ये आरजू टेक्सोल या कंपनीने Ratnagiri तील एम I D C परिसरात भाड्याच्या जागेत आपल्या कंपनीचे ऑफिस सुरू केले. सुरुवातीला पंचवीस हजार ते चाळीस लाखापर्यंतच्या वेगवेगळ्या डिपॉझिटच्या स्कीम गुंतवणूकदारांना सांगण्यात आल्या. तक्रारदार राजेश पत्याने यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित आरोपींनी खिळे बनवण्याचे स्वयंचलित यंत्र आणि कच्चा माल देतो असे सांगितले. तसेच पक्का माल तयार केल्यावर मोबदला देखील देऊ असे खोटे आश्वासन दिले होते. दुसरी गोष्ट म्हणजे गुंतवणूक केलेल्या अठरा लाख रकमेवर सोळा टक्के प्रमाणे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये इतकी रक्कम दरमहा परतावा देतो आणि पंधरा महिने पूर्ण झाल्यावर भरलेली डिपॉझिटची रक्कम परत देणार असे सांगितले. यासाठीचे ॲग्रीमेंटही करून देणार असल्याचे आरोपींनी सांगितले होते, पण आजवर कोणतेही ॲग्रीमेंट तयार करण्यात आलेले नाही. शिवाय मोबदला देऊन कोणतीही रक्कम देण्यात आली नाही. Ratnagiri ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर ग्रामीण पोलीस तसेच आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी एम I D सीतील कंपनीच्या कार्यालयावर धाड टाकत कागदपत्रांची तपासणी केली. तसेच गोदामाचीही झाडाझडती घेतली. यात राजेश पत्याने सारख्या जवळपास आठशे एक्कावन्न गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचे सत्य समोर आले आहे. तसेच या कंपनीचे दिल्लीला मोठे गोडाऊन असल्याचेही पोलिसांच्या तपासात पुढे आले आहे. या सर्व प्रकरणाचा पोलीस लक्ष देऊन तपास करत असून दाखल झालेल्या तक्रारीच्या आधारे आरजू टेक्सोल कंपनीचे प्रसाद शशिकांत फडके, संजय विश्वनाथ सावंत, संजय गोविंद केळकर आणि उर्फ अमर महादेव जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील इतर फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांचे जबाब नोंदवून घेण्याचे कामही पोलीस करत आहेत.
गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये फसवणुकीच्या संदर्भातले सर्व कलम आम्ही लावलेले आहेत. ह्या गुन्ह्याचा तपास जिल्ह्याची आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. त्या अनुषंगाने सर्व पंचनामे करण्याचे काम चालू आहे. साक्षीदारांच्याकडे टिपणंसुद्धा नोंदवण्याचं काम सुरू आहे.
जे आम्ही आमच्याकडे यादी प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये आठशेहून अधिक गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. त्या सर्व लोकांच्याकडे विचारपूस केली जाणार आहे. मी आपल्या मार्फतीनं लोकांना आवाहन करू इच्छितो की आर्थिक गुन्हे शाखेकडनं आपल्याला जेव्हा कळवण्यात येईल त्याच वेळेस आपण आपलं साक्ष नोंदवण्यासाठी इथे यायचं आहे. कारण ही सर्व ज तपासाची प्रक्रिया पूर्ण करत असताना अनावश्यक कोणाचा वेळ जाणार नाही, कोणाला वाट पाहावी लागणार नाही याची काळजी आम्ही घेत आहोत. सर्वांची तपास टिपणं घेणार आहोत, सर्वांची माहिती रेकॉर्ड केली जाणार आहे. त्यामुळे कुणीही त्याच्याबद्दल त्याच्या मनामध्ये कुठली शंका ठेवू नये. सर्वांच्या जबाबदारीने आपण त्याच्यामध्ये तपास करणार आहोत. त्याच्यामध्ये एक वेगळी टीम आम्ही तयार केलेली आहे. आरोपींचाही तपास घेण्याचं काम चालू आहे.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.